VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर शहरात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा, परंतु मागील काही वर्षापासून बैलांची संख्या कमी झाल्याने या पारंपरिक सणातील उत्साह काहीसा मंदावला आहे. गेल्या काही वर्षात यांत्रिकीकरणामुळे शेतीत ट्रॅक्टरचा वापर वाढलाय. त्यामुळे शेतीकामासाठी बैलांची गरज कमी झाली. परिणामी शेतकरी आता बैल पाळण्याऐवजी ट्रॅक्टरला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे गावात बैलांची संख्या लक्षणीयरित्या घटली आहे. यांत्रिकीकरणामुळे शेतीचे काम सोपे झाले असले तरी त्यामुळे बैलांवर अवलंबून असलेल्या शेतीतल्या अनेक पारंपरिक गोष्टी हळूहळू कमी होत आहेत. ज्या आता शेतकऱ्यांकडे बैल आहेत त्यांनी या दिवशी आपल्या बैलांना पूर्ण आराम दिला. त्यांना आंघोळ घालून शिंगांना रंग लावून आणि त्यांच्या अंगावर आकर्षक नक्षीकाम करून सजविले होते. नंतर त्यांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा, गळ्यात व पायात चांदीच्या माळा, पितळी तोडे घालून त्यांची विधिवत पूजा केली. या पूजेनंतर त्यांना पुरणपोळी व गोडधोड खाऊ घालण्यात आले. पोळ्याच्या निमित्ताने संध्याकाळी गावातून बैलांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक पिंपळनेरच्या मुख्य बाजारपेठेतून मार्गस्थ झाली. यावेळी गावातील सर्व लोक एकत्र जमले होते. या मिरवणुकीत लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. ढोल ताशाच्या गजरात पोळा आला पोळा आला अशा घोषणा देत मिरवणूक उत्साहात पार पडली. पण बैलांची संख्या कमी असल्याने मिरवणुकीतील पूर्वीचा दिमाख व गर्दी आता कमी झाल्याचे दिसून आले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
पिंपळनेर शहरात आम्ही प- पोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. सर्व शेतकरी बंधू व गावकरी मिळून हा एकत्रित एकोपाने हा सण साजरा करतात. अं, हा जिरेमाळी समाजाच्या तर्फे निघालेला हा पोळा सण, याच्यात पोळ्यांच्या बैलांची सजावट करून त्यांना अं, सगळ्या प- चांगल्या पद्धतीने वैरण खाऊन आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे ते अं, काबड कष्ट करणारे शेतकरी, त्या बैलाची ही खरी सेवा असते आणि त्या सेवेचं फळ आज त्याची पूजा करून आणि त्याचा व्रत धरून हा शेतकरी राजा करत असतो. आणि ही अ, आमची पिढ्यानं पिढ्या चालून आलेली ही परंपरा आज गावामध्ये राखली जाते आणि सगळे समाज बांधव आणि सगळे गावातले सगळे शेतकरी मिळून हा उत्साहाने हा सण साजरा करतात. आणि सध्या जरी हा ट्रॅक्टरचं कृत जरी आपलं हे अ, अ, काय म्हणतात यांत्रिक युग आलेला असलं तरीही हा सा- साजरा सण साजरा या ठिकाणी केला जातो.